श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, swami sparsh या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, ज्योतिषशास्त्रानुसार 8 एप्रिल 2024 रोजी सोमवती अमावस्या आहे आणि त्याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. या संयोगावरती आपल्याला 5 ठिकाणी 5 दिवे लावायचे आहेत, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील बिघडलेली कामे मार्गी तर लागतीलच, पण इतरही कामे पूर्ण होतात. चला तर पाहूयात सोमवती अमावस्या आणि सूर्यग्रहणाच्या या संयोगावरती आपल्याला कोणत्या ठिकाणी कोणते दिवे लावायचे आहेत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. या वर्षीचे पहिले सूर्यग्रहण हे सोमवती अमावस्येच्या दिवशी होणार आहे, परंतु हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसत नसल्यामुळे ते वैध ठरवण्यात येणार नाही. सर्व अमावस्यांमध्ये सोमवती अमावस्या महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी आपल्याला पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी आणि त्यांचे कृपाशीर्वाद प्राप्त होण्यासाठी पितृसेवा करण्यात येते. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी विशेष पूजेबरोबर काही विशेष उपाय सेवा केल्या तर त्याचे प्रभावकारक असे विशेष लाभ दिसून येतात आणि त्यामुळे जीवनात सुखसमृद्धी येण्यासाठी मदत होते. तसेच पितृदोष, ग्रहदोष दूर होण्यासाठी मदत होते. सोमवती अमावस्या आणि सूर्यग्रहण या संयोगावरती आपण जर 5 ठिकाणी 5 वेगवेगळे दिवे लावले तर त्याचा विशेष असा परिणाम आपल्याला दिसून येतो. यातील पहिला उपाय म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान शिवांना कच्च्या दुधामध्ये दही आणि मध घालून अभिषेक करायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा चौमुखी दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या कामाच्या मार्गामध्ये जर काही अडथळे असतील तर ते अडथळे दूर होऊन काम मार्गी लागते आणि त्यात यश मिळते. दुसरा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली तेलाचा दिवा लावून पितृसूक्त आणि पितरतुष्टीकारक स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला पितर संतुष्ट होऊन दारिद्र्य आणि दुःख निवारण्यास मदत होते. तिसरा दिवा आपल्याला पिठाचा करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पितर पृथ्वीवर येतात आणि सूर्यास्ताच्या वेळेस आपल्या जगामध्ये परत जातात असे म्हटले जाते. आपल्या जगामध्ये परत जाण्याच्या मार्गावर त्यांना अंधार होऊ नये म्हणून आपल्याला संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पिठाचा एक दिवा वाहत्या पाण्यात किंवा तलावात सोडायचा आहे. म्हणजे तो पाण्यावर तरंगत राहील अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा पाण्यात सोडायचा आहे. चौथा दिवा आपल्याला हनुमंतासमोर लावायचा आहे. हनुमंतासमोर आपल्याला तेलाचा दिवा संध्याकाळी लावायचा आहे आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शत्रूंपासून मुक्ती मिळते. या उपायामुळे शत्रुदोषापासून मुक्तता तर मिळतेच, पण जर काही शनिदोष असतील तर त्यापासून देखील मुक्तता मिळण्यास मदत होते.
शेवटचा आणि पाचवा उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्ये जी बाजू असते, जी दिशा असते, त्या दिशेला दिवसरात्र मोहरीच्या तेलाचा किंवा जमत असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्याला हा दिवा दिवस रात्र लावायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्याला आपले पितर आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतात त्या सुटण्यासाठी देखील मदत होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी लाल धाग्याची वात केशर मिश्रित तुपामध्ये घालून त्याचा दिवा लावला आणि श्रीसुक्ताचे पठण केले तर त्यामुळे आपल्याला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी म्हणजे सूर्यग्रहण आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आणखीन एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर शुचिर्भूत होऊन देवापाशी दिवा लावायचा, उदबत्ती ओवाळून महादेवांची आरती म्हणायची. त्यानंतर ही कापूर आरती पूर्ण घरामध्ये फिरवायची. त्यानंतर महादेवाला पांढरे फूल आणि बेल वाहायचा. त्याचप्रमाणे आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करावे. ही छोटीशी पूजा झाली की आपल्याला शिव अष्टकम स्तोत्र आणि चंद्र स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे दोन्ही पठण आपल्याला मनोभावे करायचे आहेत. या दोन्ही स्तोत्रांमुळे महादेवाची आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडकलेल्या कामांमध्ये गती मिळू लागते. त्याचप्रमाणे अडचणींवर मात करण्याचे नवीन मार्ग देखील सापडतात. अशा पद्धतीने आपण या सोमवती अमावस्या आणि सूर्यग्रहणाच्या संयोगावरती हे 5 दिवे लावून आणि ही विशेष सेवा करून आपल्याला आपल्या पितरांबरोबरच माता लक्ष्मीची देखील आशीर्वाद प्राप्त होतो. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.